पैठण तालुक्यातील पारुंडी तांडा येथील एकास अवैधरित्या बनावट गावठी हातभट्टी दारूची निर्मिती आणि चोरटी विक्री केल्याप्रकरणी एका सराईत आरोपीला MPDA कायद्यान्वये एका वर्षासाठी हर्सुल कारागृहामध्ये त्याची रवानगी करत पोलीस अधीक्षक यांनी सक्त स्थानबद्धतेची कारवाई केली आहे.
छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांनी 25 मार्च रोजी जिल्ह्यातील संघटित गुन्हेगारीला लगाम लावत गुन्हेगारांविरोधात कडक भूमिका घेत त्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. जिल्ह्यामध्ये अवैधरित्या बनावट गावठी हातभट्टीची दारू निर्मिती आणि चोरटी विक्री करणाऱ्या व्यक्तीविरोधात सक्त भूमिका घेऊन अशा गुन्ह्यातील आरोपीला पहिल्यांदाच MPDA act खाली हर्सुल कारागृहामध्ये स्थानबद्ध करण्यात आलं. पैठण तालुक्यातील पाचोड पोलीस ठाणे हद्दीतील ज्ञानसिंग शिवलाल चव्हाण राहणार पारुंडी तांडा तालुका पैठण हा गुंडवृत्तीचा असून तो कायद्याला न जुमानता हातभट्टी दारूचा बेकायदेशीर व्यवसाय करत होता. अनेक वेळा कारवाई करून देखील त्याच्यावर काहीही परिणाम होत नव्हता. मात्र आता त्याच्यावर कारवाई करण्यात आली आहे. MPDA कायद्यानुसार पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे शाखा आणि पाचोड पोलिसांनी त्याच्या विरुद्ध कारवाई केली आहे आणि त्याच्या विरोधात स्थानबद्धतेचा आदेश पारित करण्यात आलाय. त्यावरून त्याला 27 मार्च रोजी मध्यवर्ती कारागृह येथे स्थानबद्ध करण्यात आला आहे. Siddharth Magar, MCN news, Pachod.